वपू म्हणतात, कधी कधी अपेक्षांचं ओझं आपण देवावर लादतो. देवाकडं काही ना काही मागतो. बऱ्याचदा देवानं आपल्याला अपेक्षेपेक्षा खूप काही दिलेलं असतं. पण देवानं आपली एखादी इच्छा पूर्ण केली नाही तर देवाला दोष देतो. खरं तर माणसं देवळात जाऊन दुकानात गेल्यासारखी वागतात. एक दोन रुपये टाकून काही ना काही मागतात. मुळात देवाकडं मागण्याची आपली भूक तरी किती असावी हेही आपल्याला कळलं पाहिजे. देवाकडं काय मागावं न काय नाही यालाही काही मर्यादा आहे. आणि जर देव आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करू लागला तर आपण कधी आपले हातपाय हलवणार? कारण जेव्हा सगळंच कष्ट न करताच फुकट मिळतं तेव्हा त्या गोष्टीची आणि देणाऱ्याचीही किंमत आपण शून्य ठरवतो. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की तुम्हाला चांगली वाटणारी गोष्ट देव देणार नाही, पण तुमच्यासाठी चांगली असणारी गोष्ट तो नक्कीच देईल. व पुंचे हे विचार तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.